नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज अहमदनगर येथे एकूण पासष्ट हजार सहाशे तीन कांदा गोन्ह्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान